गुरुवार आहे आज, भिक्षा मागायला जाणार आहेत गारणं घालून.
साई बाबा की
जय. चला सुरू. सकाळी 8 वाजता पारायण चालू केलंय. पूर्ण चाळीत भिक्षा मागणार आहेत. भिक्षा मागणं म्हणजे जे घरातून काय असेल ते देणार, तांदूळ, डाळ, भात जे द्यायचे ते.
आमच्यासाठी पण केलाय का सरबत?
नाही, जे भिक्षा मागणार त्यांना सरबत आहे.
सरबत सरबत हे घे बाबू, बाबू हे घे.
जे साई भंडारा आहे तर सगळे साफसफाई करतायत, भांडी वगैरे घासतायत.
ए कशाबद्दल डेकोरेशन एवढं, म्हणजे काय करणार आहात?
अगं तो बाहेर आर्ट डायरेक्शन राज्यस्तरीय प्राईज भेटलं तरी ताईतला पोरगा आहे बघ, आज आला तर पूजेला काहीतरी घेऊन येतो.
इथे काय डेकोरेशन आहे?
इथून सुरुवात झाली त्याच्या कलेची.
ओके.
आयुष्यात कधी विसरू शकत
जे काय आहे तुम्हाला मी टप्प्याटप्प्याने दाखवणार आहे. हे टेबल आहे इथलं आणि हे पूर्ण, आणि जे तुम्हाला समोर जे दिसतंय ते सत्यनारायण महापूजेचं डेकोरेशन आहे. आपण पुढे जाऊन बघायचं. पाठीमागे देवीची सजावट झाली आहे. आता साईबाबांजवळ आपली मुलं हे डेकोरेशन गेल्या वर्षी आम्ही आणलं होतं. साईबाबांना बाहेर घेऊन येऊ. दुधाने आंघोळ घातले.
मी सकाळपासून व्हिडिओ काढलेला नाही आहे मंजिरी, मी बरंच काम झालेलं आहे. आपले सूर्यभाऊ आलेले आहेत आचारी. ओ सूर्यभाऊ, हे आपले आचार्य दरवर्षीचे साई भंडाराचे आचार्य आहेत ते, आणि तो त्यांचा मुलगा आहे. म्हणजे टोपी घातला ना तो ती लहान आहे पण कीर्ती महान आहे त्यांची, असे आचार्य आहेत. आता काय जेवण दाखवायची काही गरज नाही, आपण आपल्या रेसिपी अपलोड करतोच. काय मंजरी?
हो.
फक्त काय करतो हे पहा आणि किती मजा करतो ते पहा. चलो, जेवण ऑलमोस्ट थोडंसं झालेलं आहे. आजच्या आपल्या पूजेचे मानकरी आहे स्नेहल पेडामकर आणि संजय पेडामकर.
सद्गुरु साईनाथ महाराज की, अंबे माते की, तुळजा भवानी माते की.
मी इकडे बसली आहे, माझे पाय दुखतात म्हणून. बाकीचे माझ्या महिला मंडळ. भक्त जना सांभाळी.
जय. चला नाव घ्या. गाठ कोणी मारलेली? मोरे मावशी. मोरे मावशी या.
शंकराच्या पिंडीवर बेल घालते पाखरू, रमाकांत मोरेंचे नाव घेते, सर्वांचा मान राखू.
ओ.
चांदणी चमचम करते निळ्या आकाशी, संजय रावांचं नाव घेते सत्यनारायणच्या पूजेच्या दिवशी.
ओ.
भाजी भाजी तिचं नाव घे आता मी काय.
भाजी मेथीची. या
हे कुठे तिला लोणच्याची ना कुठे टोप घेऊन ये. म्हणजे तिकडचा टोप तिथे.
पहिला मान तो नको. मीनाक्षी गडबड. पूजा तू साडी का सोडली? तू पण. आम्ही रील बनवणार आहे आता. आम्ही रील करणार. सुवर्णा चाळीमध्ये जेवण आहे एक आणि एक बाजूला स्वप्नील. या चाळीमध्ये जेवण आहे. ए काय आहे? याला कोण जेवायला वाढलं पहिलं?
तिला भूक लागली.
भाऊ काय वाढताय?
डाळ डाळ
डाळ डाळ डाळ बोला डाळ डाळ. गुलाबजाम नाहीत.
पापड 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 गुलाबजाम मागवले आता संपले.
बोल भात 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 हा हा. ए भात भात म्हणतान काय पाणी.
मंडळाच्या जुन्या मंडळाचे फाउंडर मेंबर साई दर्शन आले वसंत वाडे त्यांनी साईचरणी नतमस्तक होऊन मंडळाला आशीर्वाद द्यायचे. आनंद सद्गुरु साईनाथ महाराज की. सच्चिदानंद सच्चिदानंद लोकप्रिय.
मंजिरी मंजिरी, पहिले जे टावटाव करायचे ना, टावटाव हे आणि आम्ही सेकंड
मेंबर आणि आम्ही चौथे.
टावटाव.
दादाचे ब्लॉक व्यवस्थित कसे काढावे आठवण आहे शुभेच्छा.
काय म्हणा, शुभेच्छा तर आहेत म्हणा. तुमचं आमंत्रण तर मी आपलं येतो.
आमचं आमंत्रण काय, आम्ही आपल्या दरवर्षी करत असतो.
हो बस बस, ती आनंदाची गोष्ट आहे, बरोबर की नाही?
बरोबर बरोबर. सगळ्यांनी एकत्र राहावं हाच उद्देश आहे याच्यामध्ये.
बस बस आणि असंच चालू द्या.
होय होय.
काय असेल तर मी आहे तुम्हाला.
परते.
काय?
तर बाकी म्हणजे सगळं काय?
काय चालू तुझं? पाणी वाटते मग बोल ना, पाणी पाणी. ए अण्णा, इडली सांबार हाँ नहीं मिला, तुमने रात को खाया ना. प्रतिज्ञा, पोरांना औषध आणलंय.
गेली तर बघ. एनर्जी ड्रिंक मला नाही दिलं. संपलं संपलं ते.
बघता डायरेक्ट साई भंडाराला हजर झाले. असं चालणार नाही हा. या वर्षी ऍडजस्ट केलं, पुढच्या वर्षी करणार नाही.
आज सोडणार नाही घरी.
नाही ना, घरी जाणार आहेस?
आज सोडणार नाही.
ते मला परब्रह्म श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. साई बाबा की.
कसं आहे जेवण?
मस्त.
नाही मसाला बरं आलं. मला मीठ नाही झालं. हा बरोबर टाकलं नाही, बरोबर टाकलं नाही.
पप्पा जेवा जेवा. श्रावणी काय रे, कधी किती वेळ झाला एवढा आतून जेवतोच आहे. ध्रुव ध्रुव
बाब्या, म्युन्सिपाल्टीला जायचंय तुला ऍडमिशन घ्यायला.
हाय प्रल्हाद काका.
जय साई, ओम साई.
हवा हवा, एकच काम करतोय, एकच. तू एकच काम कर. हा
काय बोलला?
तो मैं क्या करू?
लाडू खाणार?
नाही नाही, खावा खावा. हा आली थांब.
एवढ्या सुंदर नटल्यात ना माझ्या महिला बघा. आता तुम्ही कशा इकडे आलात ग? ओके, चला तर आपण जल्लोषात आरती करूया. चलो.
आपाभाऊ राऊत, आमचा छोटासा सन्मान मानून घ्या. कामगार सेनेचे सरचिटणीस आपाभाऊ राऊत यांचे हार्दिक हार्दिक स्वागत.
आलेल्या सर्व भाविकांचं प्लेबॉय मित्रमंडळातर्फे मी सगळ्यांचं स्वागत करतो आणि सगळ्यांनी रांगेत दर्शन घ्यायचंय आणि त्यानंतर प्रसादी सुद्धा करून जायचे. धन्यवाद.
ओके, चल.
माझ्या मैत्रिणी आल्या वहिनीला भेटायला, त्यांच्या खूप मोठ्या फॅन आहे.
इंस्टाग्राम.
आम्हाला पण भेटून छान वाटलं.
दरवेळेला माझ्या प्रोग्राममध्ये एक रील बनवूया आपण कधीतरी वेळ भेटला तर.
छान वाटेल.
येशील ना?
आचार्य मित्र म्हणजे अध्यक्ष परेश पटेल हे आमच्या साई नगरी, साई दरबारी, साई दर्शन आले पूर्ण मित्रमंडळासकट यांच्या आमचे अध्यक्ष मनोज गवंडे सत्कार मानून घ्यायचा आहे. परेश पाटील, आचार्य मित्रमंडळ अध्यक्ष. टाळ्या.
पाठीमागे भजन चालू आहे. काय जेवण काय म्हणताय?
चालू आहे ना?
अहोंची धावपळ. प्रमुख पाहुणे.
सर्व साईभक्तांचे हार्दिक हार्दिक स्वागत. हळूहळू या सोहळ्याला मोठी रंगवत चाललेली कार्यकर्ता विनंती आहे, येणाऱ्या साई भक्ताला मार्गस्थ करायचा आहे.
या साई त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत, त्यांचं हार्दिक हार्दिक स्वागत. आपला बालेकिल्ला आहे भाऊने इथे प्रचार.
तुझी माझा सखा.
19ला पण जिंकलो, 2024ला पण जिंकलो. आता माझा तबला ऐका जरा. माझ्या एकदम जवळची विश्वासातली लोक या ठिकाणी आहेत आणि म्हणून मला इथे यायला खूप आनंद. मी उठतो आता माटुंग आहे, मी म्हणलं पहिले इथे जावं, मग पलीकडे कार्यक्रम आहे रमेश कुरगावकरचा, तो 50 कॉल केला, मला मरू दे, मी इथे येणं मला महत्वाचं आहे, कारण इथे जे की मला प्रेम आहे ते मला पलीकडे नाही, आणि म्हणून मी ह्या ठिकाणी आलो. अशा वेळी तुम्ही सगळे माझ्याबरोबर सोबत आहात, एवढंच मी तुम्हाला सांगतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सुंदर असं भजनमय पुष्पगुच्छ सादर केला. खरोखर मी या प्ले बॉय मित्रमंडळातर्फे तुमचा आभार मानतो. असंच सहकार्य दरवर्षी आम्हाला लाभू द्या. धन्यवाद. तरी सर्व भाविकांनी मंडपामध्ये यायचंय. पुन्हा एकदा नम्र विनंती करतो. आता थोड्याच वेळात शेजारती सुरुवात होत आहे, तरी सर्व भाविकांनी मंडपामध्ये यायचंय. धन्यवाद.
हा मग काय, काकी फेमस आहे.
सर्व साई भक्तांना नम्र विनंती, या साई मंडपामध्ये शेजारसाठी.
बाय.
स्वामी माझा, स्वामी माझा, स्वामी माझा.
उघड्या डोळ्यांनी वरशील तो साई लीला, उघड्या डोळ्यांनी वरशील तो साई लीला. पायी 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 पायी. मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटायला तुम्ही येता का? धाडून बोलावलं त्याला साई, ये म्हणाला तो पालखी घेऊन येईल त्यानं आतमध्ये.
मी निघालो, तुम्ही येता का? माझ्या साईला भेटाया तुम्ही येता का? धाडलं बोलावणं जणू साईन, ये म्हणाल तो पालखी घेऊन येईल आज्ञा मला.
एवढं सुंदर भजन झालंय की नाचून लोकांचे पाय दुखतात, माझा घसा गेला.
नेहमीच आहे ते.
नेहमीचंच आहे.
अरे.
सद्गुरु साईनाथ महाराज की जय. आम्ही चाळीमध्ये छोटासा प्रयत्न करतो की आणि खरोखर 7 चाळीमध्ये आमचं दिवसभर जेवण चालतं. पुऱ्या मुंबई महाराष्ट्रात मला वाटत नाही की 2 टाइम जेवण असतं, पण आम्ही सकाळी पण जेवण तोच, रात्री पण जेवण आपण ठेवतो लोकांसाठी. आणि मुळात एकही तुम्हाला बॅनर दिसला ना कुठे राजकीय पक्षाचा, पण आम्ही फक्त मंडळातले ना, आम्ही जी 30 पोरं आहे ना ते 2,000 काढतो, पूर्ण भंडारा करतो. आणि आम्ही अशी कोणाकडे पैसे घेत नाही म्हणून आम्हाला 2 लाख येतात. तर सध्या महाराष्ट्रात बुलंद आवाज कडुलिंबानंतर भावांच्या लेखणीतून मी निघालो. आता मंगेशला एवढं इझी झालंय ना की पुढे बोलायचंच ना भाऊ, काय बोलायचंच नसतं.
अशा प्रकारे आमचा साई भंडाराचा प्रोग्राम खूप छान प्रकारे झालेला आहे. तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की सांगा. आवडलं तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि चॅनलला नवीन असाल तर बाय.